तुमच्या चेहऱ्यावर खूप सारे पिंपल्स आहेत आणि बाजारातले केमिकल प्रोडक्ट वापरून चेहरा अगदी डल झालाय, काळा झालाय, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. घरातल्याच काही वस्तू वापरून आपला चेहरा आपण अगदी गोरापान करू शकतो. काळा झालेला चेहरा आपण पुन्हा उजळू शकतो आणि तेही एका दिवसात. आता व्हिडिओ सुरू करण्याआधी महत्त्वाची टिप म्हणजे दिवसभरामध्ये आपण सात ते आठ ग्लास पाणी पिलंच पाहिजे, तेव तेव्हाच आपला चेहरा जो आहे तो निरोगी राहू शकतो आणि चेहरा उजळू शकतो. काय करायचं, आपण घ्यायचं आहे घरामधलं कच्चं दूध. साधारणतः एक ते दीड चमचा कच्चं दूध मी इथे घेतलं आहे. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आपल्याला ॲड करायची आहे. व्हिटॅमिन ई हे आपल्या त्वचेला खूपच आवश्यक आहे, हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असते. यामुळे आपली जी चेहऱ्याची स्किन आहे त्याला पोषण मिळतं आणि त्वचेच्या सगळ्या समस्या दूर होतात. आता तिसरी गोष्ट मी यामध्ये ॲड करणार आहे ते म्हणजे खोबरेल तेल, जे आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतं. चौथी आणि महत्त्वाची गोष्ट यामध्ये मी ॲड करणार आहे ती म्हणजे ॲलोवेरा जेल. हे जर नसेल तर कोरफडचा वापर केला तरीही चालेल. या चारही वस्तू व्यवस्थित मिक्स करून तयार झालेले जे मिश्रण आहे ते आपल्याला आपल्या चेहऱ्याला लावायचं आहे. आता बऱ्याच जणांची पाठ काळी पडलेली असते, मान काळी पडलेली असते, हाताच्या कोपऱ्याचा भागही काळा असतो, तर त्यासाठी ह्या हा उपाय शंभर टक्के काम करतो. तुम्हाला एका दिवसातच याचा फरक जाणवेल. उपाय खूपच सोपा आहे. आता तयार झालेले जे मिश्रण आहे ते आपल्याला चेहऱ्याला लावायचं आहे. आणि हो, हे मिश्रण चेहऱ्याला लावायच्या आधी चेहरा स्वच्छ धुवून पुसून घ्या, म्हणजे आधी चेहऱ्यावर जी धूळ आहे ती पुन्हा चेहऱ्याच्या रोमछिद्रांमध्ये जाणार नाही. आता या पद्धतीने तुम्ही हलक्या हाताने चेहऱ्याची मसाज करू शकता. व्यवस्थित वेळ काढून हा उपाय करा. आपण स्वतःसाठी दिवसातून थोडा वेळ तरी दिलाच पाहिजे. आता या पद्धतीने मसाज करून झाल्यानंतर चेहरा तुम्ही धुवून टाकू शकता किंवा थोडा वेळ हे मिश्रण तसंच चेहऱ्यावर ठेवू शकता. अगदी दहा ते पंधरा मिनटं हे मिश्रण चेहऱ्यावर तसंच ठेवा, म्हणजे तुम्हाला या उपायाचा पुरेपूर फायदा होईल. मग चेहरा थंड पाण्याने धुवून टाका. अगदी तासाभरात तुम्हाला उजळ चेहरा पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.